नवी शाळा, नवा वर्ग, नवी पुस्तके, नवे मित्र, नवा उत्साह आणि थोडीशी कुरकुर, थोडी रडारड. हे चित्र आहे नुकताच सुरू झालेल्या सर्व जिल्हा परिषदेच्या शाळांमधील. जून महिना म्हणजे शाळेची सुरुवात. अगदी बालवाडीपासून ते उच्च शिक्षण घेणाऱ्या सर्वांसाठी याच महिन्यापासून शिक्षणाची सुरुवात होते. नव्याने शिक्षण प्रवाहात येणाऱ्या बालकांसाठी हा दिवस थोडासा कुतूहलाचा, अलौकिक आनंदाचा व अमाप उत्साहाचा असतो. पहिलीमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी नवी शाळा, नवा वर्ग, नवी पुस्तके, नवे दप्तर, नवी पाटी पेन्सिल, नवे वही पेन, नवे शिक्षक, नवे मित्र यांच्यासाठी सर्वच नवीन असतं. घरात दिवसभर आई बाबा, दादा, ताई, आजी आजोबांच्या कुशीत खेळलेल्या या मुलांना सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत शाळेत बसावं लागणार आहे. कोणी चालत शाळेत जाणार तर कोणी स्कूल बसमधून. अवघं सहा वर्षे वयाची ही मुलं तब्बल सहा सात तास घरापासून दूर राहणार. यामुळं सुरुवातीला थोडीशी कुरकुर, रडारड ही होणारच. मात्र एकदा शाळेची सवय आवड लागली की मग अभ्यास, वह्या, पुस्तकं व शाळा हेच यांचं जीवन होऊन जातं. प्रत्येक मुलांना शिक्षण प्रवाहात आणण्यासाठी शासनाने विविध योजना सुरू केल्या. पालकावर मुलांच्या शिक्षणाच्या खर्चाचा बोजा पडू नये व मुले शिक्षण प्रवाहापासून अलिप्त राहू नयेत यासाठी आठवीपर्यंत मोफत शिक्षण, मोफत पुस्तके, मोफत शालेय गणवेश, सात्विक पोषण आहाराची सोय केली आहे. नुकताच जिल्हा परिषदेच्या सर्व शाळांमधून नवागतांचा प्रवेशोत्सव मोठ्या दिमाखात करण्यात आला. मुलांना आवडणारे चॉकलेट, फुगे, पुष्पगुच्छ, बर्थडे टोपी आदी देऊन शाळेच्या ढोलताशांच्या पारंपरिक वाद्यात वाजत गाजत विविध वाहनामधून फेरी काढून स्वागत करण्यात आलं. यानिमित्त शाळेसमोर विविध आकर्षक रांगोळी काढण्यात आली होती. प्रवेश घेतलेल्या सर्व मुलांना नवी कोरी पुस्तकं, नवीन शालेय गणवेश देण्यात आला. नवी पुस्तके, नवा गणवेश, नवी शाळा पाहून त्यांच्या चेहऱ्यावरून अलौकिक आनंद व अमाप उत्साह ओसंडून वाहत होता. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.